वतीनं मी त्यांचं हार्दिक स्वागत करतो. अभय साळुंके त्यांच्या असंख्य सहकाऱ्यांसकट आज काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत. निश्चितच काँग्रेस पक्षाचं बळ जिथं आवश्यक आहे तिथं वाढल्याशिवाय राहणार नाही. याची औपचारिकता 2 एप्रिल रोजी सकाळी 10 वाजता निलंग्यामध्ये होईल. जिल्ह्याचे आमचे सारेच नेते आदरणीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब, आदरणीय डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, आदरणीय दिलीपराव देशमुख साहेब, आदरणीय अशोकराव पाटीलजी, या साऱ्यांच्याच विचारानं ते आज भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करतायत, याचा आम्हाला मनस्वी आनंद आहे. त्यांनी आपल्या पुढं आपली कारकीर्द जी आपल्याला ठाऊकच आहे ती थोडक्यात मांडली आणि सामान्य माणसासाठी संघर्ष करणारा नेता अशी त्यांची ओळख लातूरला आहे. आणि आज ते काँग्रेस पक्षामध्ये सामील होण्याचा विचार पुढे येतोय, हा स्वागतार्ह आहे. निश्चितच लोकसभेच्या निवडणुकीमध्ये याचा फायदा महाआघाडीला होईल आणि येणाऱ्या काळामध्ये जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष सक्षम करण्यासाठी त्यांचं योगदान मोलाचं ठरेल, याबाबत माझ्या मनामध्ये कसलीच
त्यांनी बोलवलं चर्चेसाठी. मी एकदा जाऊन सुद्धा भेटून आलो आणि मी त्यांना स्पष्टपणे सांगितलं की मला ह्या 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 गोष्टी पटल्या नाहीत आणि तुम्ही ही पक्ष चालवण्यासाठी, राजकारणासाठी तुमच्या लेवलला केलेली ॲडजस्टमेंट आहे, पण काही गोष्टी मला ॲडजस्ट करता येऊच शकत नाहीत, मला क्षमा करा, प्रेम कायम राहू द्या, असं सांगितलं. त्यांनी उदार अंतःकरणानं, कारण तेही हातबल आहे, त्यांचाही नाईलाज आहे.
आज मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षामध्ये माझ्या निलंगा मतदारसंघातील आणि संपूर्ण जिल्ह्यातील सगळ्या सहकारी मित्रांसह, शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांसह, शिवसैनिकांसह प्रवेश करण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे आणि लवकरच 2 एप्रिलला निलंग्यामध्ये आदरणीय दिलीपरावजी देशमुख साहेब, आमचे आदरणीय माजी मुख्यमंत्री डॉक्टर शिवाजीराव पाटील निलंगेकर साहेब, अमित भैया देशमुख साहेब, बसवराज पाटील मुरुमकर साहेब आणि प्रदेश काँग्रेस सरचिटणीस आदरणीय अशोकराव पाटील निलंगेकर साहेब, पक्षाचे दोन्ही जिल्हाध्यक्ष आदरणीय बेदरे साहेब, मोईसभाई आणि पक्षाच्या सर्व नेत्यांच्या साक्षीनं तिथं 2 एप्रिलला मी भारतीय राष्ट्रीय काँग्रेसमध्ये सर्व सहकाऱ्यांसह, जिल्हाभरातील सर्व सहकाऱ्यांसह प्रवेश करणार आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये या लातूर लोकसभेमध्ये आणि जिल्ह्यातील 6 विधानसभा मतदारसंघामध्ये काँग्रेस पक्षाचा झेंडा फडकवणं, काँग्रेस पक्षाला विजयी करणं हे आणि आमच्या सर्व नेत्यांनाचे हात बळकट करणं हेच आमचा उद्देश राहील.
शिवसेना सोडण्याचं कारण दादा?
शिवसेनेची युती झाली ना, त्यामुळे शिवसेनेचा 4 वर्षे ते भाजपशी भांडले, भाजपच्या चुका सांगितले आणि आयत्या वेळी तत्वाची मुरड घालून केवळ राजकारणासाठी त्यांनी युती केली. ती मला आणि महाराष्ट्रातल्या हजारो लाखो शिवसैनिकाला मान्य नाही, त्यामुळं आम्ही हा प्रवेश घेतलाय. आणि आता ह्या प्रवेशामध्ये फक्त शिवसेनेतलेच नाही, भाजपमधले सुद्धा आणि इतर पक्षातले सुद्धा अनेक पदाधिकारी कार्यकर्ते जिल्हाभरातले जे माझ्या संपर्कात आहेत ते 2 एप्रिलला त्या ठिकाणी प्रवेश करतील निलंग्यामध्ये.
किती आहेत? किती
अंदाजे किती संख्या असेल?
किती सैनिक?
आता आमची जी रचना आहे निलंगा मतदारसंघातली ती सर्वच्या सर्व 98% रचना त्या ठिकाणी काँग्रेसमध्ये प्रवेश करते. त्यामुळे आकड्यात असं काही सांगता येणार नाही, पण हजारोच्या संख्येनं तो प्रवेश होईल.
काँग्रेसचे तुम्ही आपलं ह्याचे नेते होतात शिवसेनेचे, आता इथं कार्यकर्ता म्हणून काम करणार का नेता म्हणून काम करणार?
मी आयुष्यात कधीच स्वतःला नेता मानलेला नाही. मी जनतेचा एक सेवक आहे, कार्यकर्ता आहे आणि लोकांच्यासाठी लढणं हे माझं कर्तव्य आहे. मी लढवय्या सैनिक आहे, मी लढत राहणार.